बीड जिल्ह्यामध्ये सीएससी सेंटर चालकांनी आज जिल्ह्यात बंद पाळला. आष्टीमध्ये तहसीलदारांना दिले निवेदन. शासनाने ठरवून दिलेला सेवा शुल्क दराप्रमाणे जिल्ह्यातील सीएससी सेंटर चालकांना अद्यापही रक्कम मिळाली नाही. त्यामुळे सर्व सीएससी सेंटर चालक अडचणीत आले असून त्यांच्या विविध मागण्या आणि समस्या आहेत. सध्या 1 रुपयात पीक विमा भरणे परवडत नसल्याचे मुद्दा उपस्थित करत जिल्हाभरातील सीएससी सेंटरवाल्यांनी आज सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळपासूनच बंद पुकारला. यावेळी आष्टीच्या तहसीलदारांना आष्टी तालुक्यातील सीएससी सेंटर चालकांनी निवेदन दिले. या बंदमुळे पीक विमा भरण्यासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांचे मात्र प्रचंड हाल होत झाले. दरम्यान कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच ही परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्याभरात सकाळपासूनच सर्व सेंटर बंद आहेत. त्यामुळे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून सीएससी सेंटर चालकांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, जेणेकरून पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांचे हाल होणार नाहीत. तसेच या संदर्भात विविध ठिकाणी निवेदन देण्यात आले. आष्टीमध्ये तहसीलदारांना सीएससी सेंटर चालकांनी निवेदन दिले.